नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवकाली अकरा क्विंटल किमान दर पाच हजार नऊशे एक रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे एक रुपये. पुढील बाजार समिती बुलढाणा आवकाली दहा क्विंटल किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाच पाच हजार सहाशे रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती कारंजा अवकाली चारशे पंच्याहत्तर क्विंटल किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली पंचवीस क्विंटल किमान दर सहा हजार एकशे साठ रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे बारा रुपये जात आहे. गोदर तूर. अमरावती अवकाली आठशे दहा क्विंटल किमान दर चार पाच हजार सहाशे.